श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. ओम माईम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चे. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी विधिवत शास्त्रोक्त पद्धतीनं आपण घटस्थापना केलीच असेल. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये मातेची सेवा, कुळधर्म, कुळाचार, मालाबंधन, होम हवन, अष्टमी असेल, नवमीचा होम हवन असेल, हे सर्व आपण विधिवत करणार आहोत. अगदी याच पद्धतीनं घटाचं विसर्जन, विसर्जनाची जी पूजा असते ती देखील आपल्याला शास्त्रोक्त पद्धतीनंच करायची असते. मग घट उत्थापन म्हणजेच घटाचं विसर्जन कधी करावं, कसं करावं, पूजा कशी करावी, कुठले मंत्र म्हणावेत, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहावं. घटाचं विसर्जन कधी करावं? आपल्याकडे जी पद्धत असेल त्याच दिवशी घटाचं विसर्जन करावं. बऱ्याच ठिकाणी नवमीला आणि बऱ्याच ठिकाणी जसं आमच्या घरी विजयादशमीच्या दिवशी घटाचं विसर्जन केलं जातं, त्यानंतर दसऱ्याची पूजा केली जाते. जर आपण पहिल्यांदाच घटस्थापना करत असाल तर आपण विजयादशमीच्या दिवशी घटाचं विसर्जन करावं. विसर्जन आपण कुठल्याही दिवशी करा, मात्र पूजा आपल्याला अगदी याच पद्धतीनं करायची आहे. आता आपण बघूया घट विसर्जनाची पूजा कशी करावी. नेहमीप्रमाणे विसर्जनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान संध्या करायची, स्वच्छ कपडे घालायचे. घटाजवळची जी जागा असते त्या ठिकाणी निर्माल्य असेल किंवा ती जागा पूर्ण स्वच्छ करून घ्यायची. प्रथम शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं पूजन करायचं. अखंड दिवा आपला सुरूच असतो. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा, दिव्याची पूजा करायची. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः. 9 दिवस आपण ज्या पद्धतीनं घटाची पूजा करत असतो, पंचोपचारी पूजा आपण करत असतो, नवदुर्गेची, त्रिशक्तीची, आपल्या कुलस्वामिनीची, घटाची, त्या पद्धतीची पूजा घटविसर्जनाच्या दिवशी सकाळी अगोदर करून घ्यायची. म्हणजेच काय, घटाला हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. आपल्या देवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, यावरती देखील हळद, कुंकू, अक्षता, फुलं व्हायची. मंत्र म्हणायचा, ओम नवदुर्गाय नमः, गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. यानंतर धूपम समर्पयामी म्हणजेच अगरबत्तीनं घटाला तसंच संपूर्ण पूजेला ओवाळायचं. ओम श्री नवदुर्गाय नमः, धूपम समर्पयामी. शुद्ध तुपाच्या दिव्यानं ओवाळायचं. ओम श्री नवदुर्गाय नमः, दीपम समर्पयामी. आणि घटाला नैवेद्य दाखवायचा, फळांचा नैवेद्य दाखवा. ओम श्री नवदुर्गाय नमः, नैवेद्यम समर्पयामी.
अशी पूजा करून घेतल्यानंतर आपण रोज ज्या पद्धतीनं मालाबंधन करत असाल, म्हणजेच घटावरती जी माळ आपण अर्पण करतो, प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते. विड्याची पानाची माळ असेल, काही ठिकाणी फुलांची माळ अर्पण करतात. जी पद्धत असेल, चढत्या पानांची माळ असते, त्या पद्धतीनं आपण माला अर्पण करायची. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण देवांना स्नान घालत नाही, त्यामुळं घट विसर्जनाच्या दिवशी प्रथम देवघरातील जे देव असतात त्यांना शुद्ध जलानं, पंचामृतानं, पुन्हा शुद्ध जलानं स्नान घालायचं. आपल्या कुलस्वामिनीचा जो टाक असतो या टाकाला श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा, श्रीसुक्त पठण करून अभिषेक करायचा. आपल्या घरात जर देवीचा तांदळा असेल, या तांदळाला देखील श्रीसुक्त पठण करावं, स्नान घालावं, अभिषेक करावा, तांदळाला शेंदूर लावून घ्यावा. आपल्याकडे जर मूर्ती असेल कुलस्वामिनीची, या मूर्तीला देखील अभिषेक करायचा. अशा पद्धतीनं देवीचा टाक, तांदळा किंवा मूर्ती यांना प्रथम अभिषेक करून घ्या. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती पूजेच्या ठिकाणी ठेवून द्यायची आणि आता आपण घटविसर्जनाची पूजा सुरू करणार आहोत. प्रथम आपण आचमन करणार आहोत. आचमन म्हणजे काय? भगवान विष्णूंची 24 नावं पठण करायची. पहिल्या 3 नावांचा उच्चार करताना डाव्या हातानं उजव्या हातामध्ये पळीवर पाणी घ्यायचं, ते पाणी पिऊन घ्यायचं. चौथ्या नावाचा उच्चार करताना पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. द्विराचमन म्हणजे ही क्रिया आपल्याला 2 वेळा करायची आहे. ओम केशवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्या. ओम नारायणाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम माधवाय नमः स्वाहा, पाणी पिऊन घ्यावं. ओम गोविंदाय नमः, तामणामध्ये पाणी सोडून द्या. पुन्हा हीच क्रिया करायची. ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा, ओम गोविंदाय नमः. आता हात जोडायचे. श्री विष्णवे नमः, श्री मधुसूदनाय नमः, श्री त्रिविक्रमाय नमः, श्री वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्री ऋषिकेशाय नमः, श्री पद्मनाभाय नमः, श्री दामोदराय नमः, श्री संकर्षणाय नमः, श्री वासुदेवाय नमः, श्री प्रद्युम्नाय नमः, श्री अनिरुद्धाय नमः, श्री पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, श्री नारसिंहाय नमः, श्री अच्युताय नमः, श्री जनार्दनाय नमः, श्री उपेंद्राय नमः, श्री हरिये नमः, श्री कृष्णाय नमो नमः. आपण आता सर्व देवांना नमस्कार करणार आहोत आणि या पूजेसाठी त्यांना आमंत्रित करणार आहोत. ओम श्री महागणपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. आता आपल्याला घट विसर्जनाच्या पूजेचा संकल्प करायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षता, एक फूल घ्यायचं.
मनोमन देवी मातेचं स्मरण करायचं. तिथिर्विष्णुस्तथा वारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्व विष्णुमयं जगत. अद्य पूर्वोच्चरित वर्तमान एवं गुणविशेषण विशिष्टाया शुभपुण्यतिथो श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गादि स्थापिव देवतानाम उत्थापनं करिष्ये असं म्हणून हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं. गणपती बाप्पाचं स्मरण करायचं. ओम गणगणपताय नमः या मंत्राचं पठण करा. गणपती बाप्पाची मूर्ती असेल, मूर्तीला हळद कुंकू अक्षता गंध व्हावं, फुलं व्हावीत. आता आपल्याला घटाची तसेच आपली जी देवीचा टाक असतो, देवीची मूर्ती असेल, फोटो असेल, यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. म्हणजेच घटाला, त्याचप्रमाणे देवीचा फोटो असेल, देवीची मूर्ती असेल, टाक असेल, या सर्वांना हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची. श्री नवदुर्गाय नमः गंधाक्षता पुष्पं समर्पयामी. त्यानंतर अगरबत्तीनं ओवाळायचं. श्री नवदुर्गाय नमः धूपं समर्पयामी. शुद्ध तुपाच्या दिव्याने ओवाळायचं. श्री नवदुर्गाय नमः दीपं समर्पयामी. देवीचा टाक किंवा तांदळा असेल किंवा मूर्ती असेल त्या ठिकाणी कापसाची 2 वस्त्र अर्पण करायची. ओम श्री नवदुर्गाय नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. आता आपण हात जोडायचे. 9 दिवस कुळधर्म कुळाचार करत असताना काही जर राहून गेला असेल याबद्दल दुर्गा मातेची, आपल्या कुलस्वामिनीची क्षमा मागण्यासाठी हा मंत्र म्हणायचा. दुर्गा शिवा शांतिकरी ब्रह्मानी ब्रह्मणप्रियां सर्वलोकप्रणेत्री च तां नमामि सदाशिवं. विधिहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं यदर्चितं पूर्ण भवतु तत्सर्वं त्वत्प्रसादात् महेश्वरी. मातः क्षमस्व ओम दुर्गाय नमः असं म्हणून मातेची क्षमा मागायची. आता घटाला नैवेद्य दाखवायचा, पूर्णाचा म्हणजेच गोडाचा नैवेद्य दाखवायचा, महाआरती करायची. आपल्याकडे जर तळी भंडार होत असेल तळी देखील भरून घ्यायची आणि तळी झाल्यानंतर आता आपण घटाचं उत्थापन म्हणजेच घटाचं विसर्जन करणार आहोत. पुढील मंत्र म्हणायचा, उत्तिष्ठ देवी चंडेशी शुभां पूजां प्रगृह्य च कुरुष्व मम कल्याणम् अष्टाभिशक्तिभिः सह गच्छ गच्छ परं स्थानं स्वस्थानं देवी चंडिके व्रतस्त्रोतो जले वृद्धे तिष्ठ गेहे च भूतये दुर्गे देवी जगन्माता स्वस्थानं गच्छ पूजितः संवत्सरे व्यतीते तु पुनरागमनाय च पूजामीमां मया देवी यथाशक्ती निवेदितां रक्षणार्थ समादाय व्रजस्वानमनुत्तमम्. अशा पद्धतीनं मंत्र म्हणून देवीवरती घटावरती अक्षता टाकायच्या. घट उत्तर दिशेला थोडासा हलवायचा. घटावरती आपण 9 दिवस ज्या माळा टाकलेल्या असतात त्या माळा उलट्या करायच्या किंवा माळा हलवायच्या. घटावरील नारळ उचलायचा.
नारळाचा नंतर घरामध्ये प्रसाद केला तरी चालेल. घटातील म्हणजेच कलशातील जे पाणी असतं, थोडंसं पाणी कलशातून घ्यायचं, ते पाणी आपल्या घरातील उपस्थित जे जे कुटुंबीय असतात त्यांच्या अंगावर थोडंसं शिंपडायचं, संपूर्ण घरात शिंपडायचं. आता आपल्याकडे जर नवमीच्या दिवशी कुळधर्म कुळाचार होत असेल, ही पूजा म्हणजेच घटाचे विसर्जन आपल्याला नवमीच्या दिवशी करायचं आहे. परंतु जे निर्माल्य असतं, घटाचं जे धन असतं ते त्या दिवशी तसंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी विजयादशमीच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी हे घटाचं जे धान्य असतं किंवा धन असतं हे आपल्याला ग्रामदेवतेला व्हायचं असतं. त्यामुळं नवमीच्या दिवशी घट आपल्या घरात तसाच ठेवायचा, विजयादशमीच्या दिवशी ग्रामदेवतेला हे धन व्हायचं आणि मग दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी संपूर्ण जो घट असतो त्यावरचे जे मालाबंधन म्हणजेच माळा असतात, 9 दिवसामध्ये जे पूजा साहित्य निर्माल्य त्या ठिकाणी साठलेलं असतं त्याचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं. नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी ज्या दिवशी आपल्या घरी घटविसर्जन म्हणजेच कुळधर्म असेल त्या दिवशी शक्य झाल्यास एखादी कुमारिका किंवा सवाष्ण यांना भोजन द्यावं. तर अशा पद्धतीनं नवमी किंवा दसऱ्याच्या दिवशी आपल्याकडे जो कुळाचार असेल, जो कुळधर्म असेल त्या दिवशी याच पद्धतीनं आपल्याला पूजा करायची आहे. शास्त्रोक्त पद्धतीनं घटाचं विसर्जन करा. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत शेअर करा. आपल्या शंका असल्यास नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.